रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
काँग्रेसचे नाराज जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी घेतली अनिल गोटे यांची भेट. काँग्रेसमध्ये नाराज असलेले जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी माजी आमदार अनिल गोटे यांची भेट घेतल्यामुळे चर्चेला उधाण आलंय. श्याम सनेर यांची नाराजी दूर करण्यासाठी काल बाळासाहेब थोरात यांनी त्यांची भेट घेतली होती. थोरात यांच्या भेटीनंतरही श्याम सनेर यांची नाराजी कायम असल्याचं स्पष्ट झालंय. अनिल गोटे यांनी त्यांची भेट घेतल्यामुळे चर्चेला उधाण आलंय. पुढे ते काय निर्णय घेत आहे ते बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
हे निवडणूक जनतेच्या हातात देणार आहे मी. काय यावेळेला पुढारी काय भूमिका बजावतील कुठल्या पक्षाचे नेते, अशी मी परिस्थिती ठेवणार नाही.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तुमच्या सोबत आहेत या ठिकाणी. अजून
माझ्या सगळं पत्र नाही उघडं करू शकत.
नाही, श्याम भाऊनी आता तुमची भेट घेतली.
काय म्हणतात?
नाही.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.